न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल पालकांनी आपली स्वप्ने पाल्यावर न लागता त्याला आवडीच्या क्षेत्रात प्रोत्साहन द्यावं आणि विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता नोकरी घेण्याऐवजी नोकरी देणारे व्हावे असे आवाहन करत राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी विश्वास व हो यशाची वाटचाल बालाजी शिक्षण समूहाने अशीच सुरू ठेवावी असे आवाहन इथं केलं येथील श्री महाराज शिक्षण शिक्षण प्रसारक मंडळ बालाजी समूहाचा रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित समारंभात प्रमुख अतिथी म्हणून आमदार टोपे बोलत होते अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील होते प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं आमदार टोपे यांनी राजकारणाची होत असलेली वाताहत वाढता भ्रष्टाकारभाट ढासळलेली नैतिकता व नीतिमत्ता यावर ताशेरे ओढत या गढूळ वातावरणात संस्कारी नीतिवान व वा नीतिमत्ता असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितलं बदलत्या काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून शिक्षण संस्थांनी गुणवत्तेवर आधारित कौशल्य निर्माण करणारे शिक्षण द्यावे बालाजी शिक्षण समूहाच्या कार्याचा आढावा घेताना त्यांनी संस्थापक मदन कारंडे यांच्या जिद्द शिकाटी आणि प्रामाणिक प्रयत्नांची प्रशंसा करत शिक्षण संस्थेतील सर्वच घटकांच्या बळावर हा टप्पा बालाजीने गाठला असून त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशा शुभेच्छा देखील दिल्या अध्यक्षीय भाषणात आमदार सतेश पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारून शिक्षण व्यवस्था दर्जेदार आणि मजबूत करण्याकडे आपला कल ठेवावा भविष्यात दर्जेदार शिक्षण देण्याचे आवाहन असणार असल्याचं सांगत बालाजी शिक्षण समूहाने केलेली प्रगती कौतुकास्पद असल्याचे नमूद केलं स्वागत करून प्रास्ताविकांत बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारेंडी यांनी आजवरच्या गाड्याचा आढावा घेतला शहरातील अनेक मान्यवरांच्या पाठबळावर संस्थेची उभारणी करून यशस्वी वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं यावेळी गुरुवर्य संजय पंत पाळीकुंद्रीकर माजी आमदार अशोकराव जांभळे राजीव आवळे इंदुराव शेळके यांची भाषणे झाली दरम्यान व्ही बी पाटील आर के पवार सुनील महाजन बादशाह बागवान सागर चाळके उदय लोखंडे राहुल खंजिरे शशांक बावसकर संजय कांबळे अमित गाटाडे संजय तेलनाडे गंगाराम जाधव सरजेराव खोटपडे आनंदराव नेमिष्ठे नितीन जांभळे उदयसिंग पाटील सुरेश नागरे अभिजित जाधव सयाजी चव्हाण शिक्षण समूहाचे सेक्रेटरी महेश कोळीकार शिवाजी कारंडे मोहन भस्मे संदीप जाधव दत्तात्रय मेद्रे यांच्यासह सर्व संचालक पदाधिकारी आजी माजी विद्यार्थी पालक व शिक्षक तसेच कर्मचारी उपस्थित होते आभार बालाजी शिक्षण समूहाचे उपाध्यक्ष रामचंद्र बांगड यांनी मानले